ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सहा पिस्टल, पस्तीस जिवंत काडतुसांसह चार आरोपींना जेरबंद करत सुमारे तीन लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
सोलापूर ग्रामीण पोलिसांनी दोन वेगवेगळ्या धडक कारवाईत दोन पिस्तल जप्त करून अन्य एका गुन्ह्यात घरफोडी करणाऱ्याला अटक करून नऊ गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली.
दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा यांना आर्म ॲक्टच्या संदर्भातील जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी गेल्या पाच वर्षात शस्त्रांसंबंधीचे गुन्हे केलेले आहेत, अशा गुन्हेगारांना तपासण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या व त्याकरता पथकेसुद्धा तयार करण्यात आली होती. या या ही कारवाई सुरू असतानाच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला एक गोपनीय माहिती मिळाली. त्या गोपनीय माहितीच्या आधारे आपण पोलीस स्टेशन टेंभुर्णीच्या हद्दीमध्ये चार आरोपींकडून एकूण सहा पिस्टल्स आणि पस्तीस राऊंड्स जे आहेत ते ते आपण जप्त केलेले आहेत. या चारही आरोपींना आपण अटक केलेली असून या चारही आरोपींनी मध्य प्रदेशमधील उमरटी या ठिकाणावरून हे शस्त्र आणले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. याबद्दलचा पुढील तपास जो आहे तो सुरू आहे.
अक्कलकोट बस स्थानकावर ग्रामीण पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारावर पाळत ठेवली मोटरसायकलवर हा संशयास्पद व्यक्ती आला. त्याला ताब्यात घेतलं असता त्यानं अक्कलकोट परिसरात केलेल्या सात घरफोड्या तसंच लातूर आणि उस्मानाबाद येथे केलेल्या दोन घरफोड्यांची कबुली दिली. त्याच्याकडून पोलिसांनी मोटरसायकल, मोबाईल फोन तसंच इतर सोन्याचे दागिने असं जवळपास चार लाखाचा ऐवज जप्त केला. तर अन्य गुन्ह्यात टेंभुर्णी येथील पोलिसांनी संशयावरून दोघा जणांना ताब्यात घेतलं. त्याच्याजवळील दोन गावठी पिस्तूल, नऊ जिवंत काडतूस मिळून आली आहेत. दोन दिवसापूर्वी ही कारवाई करण्यात आली. या दोघांनी ऊसतोडी कामगारांसाठी धुळ्यात गेलो असता तिथून मध्य प्रदेशातून आलेल्या दोघांकडून ही पिस्तुले घेतली असं सांगितलं.